नमस्कार मित्रांनो, Travel stories with AK चॅनलवर आपले स्वागत आहे. वेल्हे तालुक्यातील दोन महत्त्वाचे शिवकालीन घाटवाटा म्हणजे कादवेघाट आणि मधेघाट. भाग 2 सुरू करण्याआधी कोणी भाग पहिला बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. मित्रांनो, आता मी वेल्हेमधून मधेघाट रोडने निघालोय. पहिल्या भागामध्ये आपण कादवेघाट पाहिला, त्याचा इतिहास जाणून घेतला, भूगोल, जनजीवन पाहिले. आता या भागामध्ये आपण मधेघाट एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग. मधेघाट पुण्याच्या बाजूने कोकणात उतरण्यासाठी वापरला जाणारा सर्वात जुना मार्ग आणि पारंपरिक व्यापारी मार्गापैकी हा एक मार्ग आहे. हा घाट दाट जंगल, वळणावळणाचे रस्ते आणि निसर्गाच्या कुशीत वसलेला हा घाट. इथे पावसाळ्यात धुके आणि थंड वाऱ्याची जादू आपल्याला अनुभवायला मिळते. आता बघू शकता घाटमार्ग चालू झालाय आणि रस्त्याचेही रुंदीकरणाचं काम चालू आहे. पावसाळ्यात या घाटात पर्यटकांची चांगलीच गर्दी आपल्याला बघायला मिळते. या घाटाचा इतिहासाचा विचार केला तर हे घाट छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात धोरणात्मकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे होते. मधेघाट हा गडदुर्गांच्या संरक्षणासाठी आणि सैन्यांच्या हालचालीसाठी वापरले जात होता. मधेघाट हा कोकण आणि घाटमाथा यांना जोडणारा एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता. पूर्वी येथे मिठाची वाहतूक, धान्य व्यापार आणि सैनिकांच्या चाली होत असत. म्हणूनच या घाटवाटा फक्त निसर्गसंपन्न नाहीत तर इतिहासानेही भरलेल्या आहेत. आता आपण घाटाच्या टॉप पॉईंटला आलोय. इथून आपल्याला वेल्हेपासून महाबळेश्वरपर्यंतच्या डोंगर रांगा बघायला मिळतात. याचा करेक्ट व्ह्यू अजून पुढे जाऊन मी दाखवतो तुम्हाला. निसर्गप्रेमींसाठी मधेघाट म्हणजे नंदनवनच. येथे अनेक दुर्मिळ वनस्पती आणि प्राणी आपल्याला बघायला मिळतात. पावसाळ्यात हा घाट धबधब्यांनी एकदम सजून जातो. हिवाळ्यात इथले थंडगार वातावरण आणि निळसर आकाश अविस्मरणीय असतं. घाटाच्या कडेला असलेल्या डोंगरावरून संपूर्ण सह्याद्रीचं विहंगमय दृश्य आपल्याला बघायला मिळतं. हे ठिकाण ट्रेकर्स, बाईक रायडर्स आणि फोटोग्राफर्ससाठी एक स्वर्गच.
येथलच्या गावकऱ्यांनी अजूनही पारंपरिक पोशाख आणि बोलीभाषा जपलेली आपल्याला बघायला मिळते. गावकरी आजही या घाटमार्गाचा वापर कोकणातील बाजारपेठांमध्ये जाऊन व्यापार करण्यासाठी वापरतात. यामुळेच या घाटांना प्रवास करताना फक्त निसर्ग नाहीच तर इथल्या संस्कृतीचाही अनुभव घ्यायला मिळतो. आता मी मधेघाट धबधबा आणि कोकण कड्याच्या जवळ आलोय. गाडी पार्क करून या जंगलातून कोकण कड्यापर्यंत जाणार आहे. जंगलातून चाललोय, जंगल एवढं दाट आहे की बास, आणि त्यात वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज पण आपल्याला ऐकायला येतात. आमच्या दोघांशिवाय इथं आत्ता कोणीच नाही आहे, त्यामुळं भीती पण वाटते. पण जंगलात घुसण्याच्या आधी गावकऱ्यांना विचारले होते. जंगलात घुसण्याच्या आधी येथील जंगलाची थोडी प्राथमिक माहिती घेऊन आतमध्ये आम्ही आलोय. मित्रांनो, फायनली या व्ह्यूसाठीच अट्टहास केला होता आणि रिस्क घेऊन इथपर्यंत आलोय ते फक्त या व्ह्यूसाठीच. अशक्य सुंदर असा सह्याद्रीचे हे विहंगमय दृश्य. मधेघाट कोकण कड्यावरून आपल्याला कावळा किल्ला, रायरेश्वर पठार, भोर वरंधा घाट, मोहनगड, महाबळेश्वर, जावळी, प्रतापगड, मकरंदगड, मंगळगड, महिपतगड आणि समोरच रामदास पठार, सातसडा धबधबा असे सह्याद्रीचे पॉईंट्स आपल्याला आज बघायला मिळाले. तर मित्रांनो, ही होती मधेघाटची सफर. निसर्ग, इतिहास आणि स्थानिक जीवनाचा एक सुंदर संगम. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, पुढच्या रोमांचक सफरसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत निसर्गाची काळजी घ्या आणि सह्याद्रीच्या सौंदर्याचा आनंद घेत राहा. जय महाराष्ट्र.